शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या Msguru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र, आज आपण ऊस पिकाच्या संदर्भामध्ये जे खोडव्याचं नियोजन करताय त्याच्यामध्ये आजच्या एपिसोडमध्ये हा पाचवा पार्ट असणार आहे. खोडवा पिकाचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं आणि त्याचा हा पाचवा एपिसोड असणार आहे. ह्यामध्ये आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला काय बघायला मिळेल तर शेतकरी मित्र, जे आपण Msguru khodwa culture तयार केलेलं आहे हे नेमकं खोडव्या पिकामध्ये दिल्याच्या नंतर आपल्याला काय काय परिणाम दिसतात आणि ह्याचा उत्पादकतेवरती कोणत्या पद्धतीने परिणाम होतोय. आपल्याला उत्पादन जर वाढवायचं असेल, खोडव्या पिकाचं महाराष्ट्रातलं उत्पादन थोडंसं आपल्याला कमी येताना दिसतं आहे आणि हे जर आपल्याला उत्पादन वाढवायचं असेल तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं तंत्रज्ञान विकसित व्हायला लागलेलं आहे आणि हे तंत्रज्ञान थोडंसं समजून घेतलं तर आपल्याकडचं खोडव्याचं उत्पादन कमी काय येतं आहे आणि हे Msguru khodwa culture वापरल्याच्या नंतर आपल्याला ह्या पिकामध्ये कोणकोणत्या पद्धतीचे बदल दिसतात आणि ह्याचं टनेजमध्ये काही कन्वर्ट होतं आहे का, तर हे थोडंसं बघावं लागेल. ह्याच्या पाठीमागं थोडीशी पार्श्वभूमी आपल्याला समजून देतो आहे किंवा एक सांगतो आहे की हे जे काय तंत्रज्ञान आहे, जे काय खोडवा तंत्रज्ञान जे आहे ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या चुका कुठं होत असतात, नेमकं ह्यांना म्हणजे ह्या खोडव्या पिकामध्ये अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करत असतेवेळी कोणकोणत्या पद्धतीच्या त्रुटी राहत असतात. तर शेतकरी मित्र, ज्यावेळी आपलं पिकाचं हार्वेस्टिंग होतं आहे, पिकाचं हार्वेस्टिंग झाल्याच्यानंतर शेतकरी ह्याच्यामध्ये एकतर ते बगला फोडणे असेल, पाचट कुट्टी करणे असेल आणि त्याच्यामध्ये खोडकी तासणे असेल, हा प्रकार सर्वसाधारण म्हणजे सर्वसामान्य माणूस हा करत असतोय किंवा जेही शेतकरी चांगल्या पद्धतीनं एक आधुनिक पद्धतीनं तंत्रज्ञान ह्या खोडव्या पिकामध्ये राबवत आहेत ते जनरली ह्याच पद्धतीनं हे तंत्रज्ञान त्या पिकामध्ये नियोजन करत असतात. तर ह्याच्यामध्ये सुरुवातीच्या फेजमध्ये आपलं जे हे Msguru khodwa culture द्यायची पद्धत आहे किंवा वापरायची पद्धत आहे ती नेमकी कोणत्या पद्धतीनं आहे, ह्याच्या पाठीमागचं तंत्रज्ञान काय आहे. तर शेतकरी मित्र, ज्यावेळी आपल्या ऊस पिकाचं हार्वेस्टिंग होत आहे ते नोव्हेंबर महिन्यापासून आपली लागण ही तुटायला चालू होते. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ह्या दरम्यानी आपण हा ऊस पीक लागणीचा तोडत असतोय आणि ह्याच्यामध्ये काय होत असते की आपल्याला एकाद दुसरं पाणी हे द्यावं लागतं आहे. समजा जर तुमचा डिसेंबर महिन्यामध्ये प्लॉट जर तुटत असेल आणि आपला पावसाळ्याचा हंगाम साधारण एक सप्टेंबर अखेरला संपत असेल तर ऑक्टोबर महिन्यामध्ये एका दुसरं पाणी, नोव्हेंबर महिन्यामध्ये एका दुसरं पाणी आपल्याला हे प्लॉटमध्ये द्यावं लागतं आहे आणि त्याच्यानंतर सर्वसाधारण एक महिन्याची त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा ताण देऊन मग ह्या पिकाचं हार्वेस्टिंग आपण करत असतो आहे. शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण शेवटचं जे पाणी देत आहे त्याच्याबरोबर हे Msguru khodwa culture आपल्याला द्यायचं आहे. हे दिल्याच्यामुळं काय होतं आहे, हे दिल्याच्यामुळं शेतकरी मित्र जे जमिनीमध्ये सुप्तावस्थेमध्ये कोंब असतात जमिनीमध्ये जे सुप्तावस्थेमध्ये जे कोंब असतात ते चांगल्या पद्धतीने चेतविले जातात. आणि हे चेतविल्यामुळं काय होतं आहे तर ज्यावेळी आपल्या ऊस पिकाचं हार्वेस्टिंग होतं आहे त्यावेळी ह्या जमिनीमधले जे कोंब असतात ते अतिशय वेगानं यायला चालू होतात. हे कशामुळे येतात तर ह्याच्यामध्ये जे Msguru khodwa culture जे आहे त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीचे ऑर्गॅनिक ॲसिड्स टाकलेले आहेत किंवा दिलेले आहेत आणि हा एक सप्लिमेंटरी डोस असेल किंवा बूस्टर डोस असेल अशा पद्धतीने त्याचा वापर करायचा आहे. म्हणजेच जसं आपण एखाद्या पिकाला सुरुवातीचा बेसल डोस देतोय त्याच पद्धतीचं हे ॲप्लिकेशन आपण प्लॉट हार्वेस्टिंग व्हायच्या आधी शेवटच्या पाण्याबरोबर द्यायचं आहे. आणि हे दिल्यामुळं तुमच्या जमिनीमध्ये जे सुप्तावस्थेमध्ये कोंब असतात ते जागृत होतात आणि ते जागृत झाल्यामुळं तुमचं पिकाचं हार्वेस्टिंग होतं आहे. अशा वेळेला त्यांना चांगल्या पद्धतीची एक एनर्जी भेटते. जमिनीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे न्यूट्रियंट्स असतात आणि हे न्यूट्रियंट्स त्याला चांगल्या पद्धतीनं अवेलेबल झाल्यामुळं ते चांगल्या पद्धतीनं ग्रो करतं आहे किंवा वाढताना दिसतं आहे आपल्याला. आणि पिकावरती येणारी डेफिशियन्सी असेल, पिन पा आपल्या आपल्याकडची जी पानं असतील ती थोडीशी पिवळी झालेली दिसतात. काही ठिकाणी तुमच्याकडं गवताळवाड दिसते, गवताळवाडीमध्ये आपल्याला येलो मोझाईकसारखं जो रोग असतो आहे तो सुद्धा ह्याच्यावरती थोडासा आपल्याला बघायला मिळतो आहे. पण ह्या खोडव्या पिकाचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करत असतेवेळी आपल्याला हा एक सप्लिमेंटरी डोस असेल किंवा बूस्टर डोस असेल ह्या Msguru khodwa cultureच्या माध्यमातून देता आला पाहिजेत. हे दिल्याच्या नंतर आपल्याला जनरली ह्या खोडव्याचं थोडंसं बारीक निरीक्षण करायचं झालं तर ह्याच्यामध्ये जमिनीमध्ये जे आपलं लागण पीक तुटत असतं आहे त्याच्यामध्ये जमिनीमध्ये ज्या कांड्या राहत असतात त्या जवळपास एक पंधरा सोळा अठराच्या आसपास राहत असतात, काही ठिकाणी पंधराच्या आसपास राहत असतात. आणि ह्याच्यातून जर्मिनेट होणारा जो कोंब असतोय ह्याला सर्वसाधारण ह्या कांड्या इतक्या जमिनीमध्ये राहत असतात. अगदी तो पंधरा कांडीपर्यंत हा जमिनीमध्ये राहत असतो शेतकरी मित्र. आणि ह्याच्यातल्याच काही कांड्या आपल्याला वरती आणता येऊ शकतात. हे Msguru khodwa culture काम करत आहे. जमिनीमध्ये ज्या कांड्या राहत असतात अगदी पंधरा कांड्यापर्यंत ह्या कांड्या जमिनीमध्ये राहत असतात आणि त्याच कांडीमधलं जे काही पाच ते सहा कांड्या जो काही ऊस आपला तयार होतोय जमिनीमध्येच तो ऊस प्रमोट करण्याचं काम किंवा एक बूस्ट करण्याचं काम, वरती आणण्याचं काम हे Msguru khodwa culture काम करत आहे. शेतकरी मित्र, काही आपण इथं एक खोडव्याचं खोड आणलेलं आहे. आपल्या ऊस पिकाचं जे खोडकं असतं आहे ते अगदी जमिनीलगत आपण काढून आणलेलं आहे. ते थोडंसं इथं मी दाखवतोय. नेमकं ह्याच्यामध्ये खोडव्याचं जे काय जे काय नोड्स असतात, ज्या आपण लहान लहान कांड्या म्हणतोय, त्या जमिनीमध्ये नेमक्या किती राहत असतात हे आपल्याला इथं दाखवतोय. तर शेतकरी मित्र, आपण बघू शकताय हे आपलं खोडव्याचं पीक आहे.
खोडव्याचं जे काय जमिनीच्या खाली इथून हा ऊस तुटलेला आहे, म्हणजे जमिनीच्या लगत हा ऊस तुटलेला आहे आणि ह्याला सर्वसाधारण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अशा पद्धतीच्या कांड्या आहेत. काही ठिकाणी आपल्याला दिसतंय की एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा ह्या कांड्या अशा पद्धतीनं जमिनीमध्ये राहत असतात. बघू शकताय इथं काही कोंब आलेले आहेत, हे कोंब आलेले आहेत. हा ऊस तुमचा खोडव्याचा तयार होत असतोय. हा सुद्धा जमिनीच्या अगदी लगत तयार झालेला आहे. त्याचबरोबर ह्याला सुद्धा एक कोंब आलेला आहे, तुम्ही बघू शकताय इथं सुद्धा कोंब आहे. म्हणजे अशा पद्धतीचं इथं एक कोंब आहे, हा जमिनीच्या लगत आहे, सर्वसाधारण एक वीतभर खालून येतोय हा. म्हणजे हा कोंब ह्याच्यापासून ऊस तयार होतोय, ह्याच्यापासून आपला ऊस तयार होतोय आणि ही काही जमिनीच्या खाली आहेत. हे जे सुप्तावस्थेमध्ये कोंब असतात हे जमिनीच्या वरती येण्यासाठी आतुर असतात. हे ज्यावेळी तयार होतं आहे किंवा हे ज्यावेळी जमिनीच्या वरती येण्यासाठी आतुर असते ह्याला एक सप्लिमेंटरी डोस किंवा बूस्टर डोस ह्याला पांढऱ्या मुळ्या येताना दिसतात. आता हे जमिनीच्या लगत जे आलेलं आहे हे पांढऱ्या मुळ्या आलेल्या आहेत आणि ह्या ज्या काय काळ्या मुळा दिसत मुळ्या दिसतात ह्या ह्याच्यावरती एक सुबेरियन नावाचा घटक तयार झालेला असतो. सुबेरियन म्हणजे एक प्रकारचं त्याला एक कोटिंग तयार होतं आहे आणि ह्या पांढऱ्या मुळा ज्या काय पांढऱ्या काळ्या मुळ्या असतात ह्या ह्याचं फक्त जमिनीच्या वरती हे कोंब आल्याच्या नंतर ह्याचं जीर्ण होतात, हे पूर्ण ह्याचं डिकम्पोस्टिंग होतं आहे. हे खोडकं पूर्ण जे दिसतंय, जे खोडकं दिसतंय हे पूर्ण डिकम्पोस्ट होतं आहे, कुजून जातं आहे. पुढच्या एक पाच ते सहा महिन्यामध्ये, सात महिन्यामध्ये, आठ महिन्यामध्ये, अगदी दहा महिन्यापर्यंत हे डिकम्पोस्ट होतं आहे. आणि हे जे नवीन कोंब येणारे असतात, हे जे आपल्याला कोंब दिसत आहेत, हे जे नवीन कोंब येणारे आहेत ह्याला पांढऱ्या मुळ्या येण्याचं प्रमाण हे आम आपलं Msguru khodwa culture आधीच तयार करून ठेवतं आहे. ह्याला पांढऱ्या मुळ्या आलेल्या आहेत, हे आधीपासून तयार झालेलं आहे. हे कशामुळे होतं आहे तर आपलं Msguru khodwa culture दिल्याच्यामुळं तुमचं हार्वेस्टिंग व्हायच्या आधी ह्याला पांढऱ्या मुळ्या बाहेर काढल्या जातात आणि त्याचं न्यूट्रिशनल मॅनेजमेंट जे असतं आहे अतिशय फास्ट पद्धतीनं होतं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे जमिनीमध्ये आपण खोडवा कल्चर देतो आहे ह्याच्यामुळं काय होतं आहे, हे जमिनीच्या वरती इथंपर्यंत आलेलं असतं आहे. तुमचं हार्वेस्टिंग झाल्याच्यानंतर पुढच्या पंधरा तीन आठवड्यामध्ये हे सगळं जर्मिनेट होतं आहे आणि जमिनीच्या वरती येतात. ह्याच्यावरती हे आल्याच्यानंतर ह्या पिकाच्या वरती किंवा पानांच्या वरती कुठल्याही प्रकारची डेफिशियन्सी दिसत नाही, पानं पिवळी पडणे हा जो काय प्रकार आपल्याकडे दिसतोय खोडवं तुमचं लागण तुटल्याच्या नंतर खोडव्यावरती येणारी जी डेफिशियन्सी असते ती अजिबात दिसत नाही किंवा क्वचित ठिकाणी आपल्याला दिसेल, तीसुद्धा पुढच्या एक पंधरा दिवसामध्ये भरून काढली जाते. म्हणजे अशा पद्धतीचं हे जमिनीमध्ये राहत असते. आपलं आता खोडवा कल्चर दिल्याच्यानंतर जमिनीमध्ये हे काय काम करतं आहे, जमिनीमध्ये आता ह्या जवळपास एक पंधरा ते सोळा कांड्या मी इथं दाखवलेल्या आहेत. हा समजा जर ऊस येणारा असेल किंवा हा माझा ऊस तयार होणारा असेल, हे जमिनीच्या खालून ज्यावेळी येतं आहे त्यावेळी हे जसं पंधरा सोळा कांड्या आपल्याला इथं दिसतात, ह्याच्यातल्या जमिनीच्या वरती पाच ते सहा कांड्या ह्या पुढच्या एक महिन्याच्या जवळपास किंवा एक दोन महिन्याच्या आसपास ह्या जमिनीच्या वरती काढल्या जातात. आणि त्यामुळं काय होतं आहे, सुरुवातीपासून हे पीक खोडव्याचं पीक जे आहे चांगल्या पद्धतीनं काम करतं आहे. हे वरच्या कांड्या ज्या काय आपल्याला वरच्या कांड्या एक पाच सहा कांड्या दिसतात ह्या जमिनीच्या वरती येतात. ह्या कशामुळे येतात तर ह्याच्यामध्ये शेतकरी मित्र आपल्याकडे सर्वसाधारण एक तीन महिन्याच्या आसपास किंवा एक शंभर दिवसाच्या आसपास आपल्याकडे जनरली मी बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न विचारतोय की लागण पीक तुम्ही कांडी लागण केलेलं असेल किंवा रोप लागण केलेलं असेल तर ह्या पिकामध्ये तुम्हाला सहा ते दहा कांडीचा ऊस हा किती दिवसामध्ये भेटतोय. तर मी मागच्या एपिसोडमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं, तर ते सहा ते सात महिने, साडेसात महिने, काही ठिकाणी आठ महिने लागताना दिसतात. आणि खोडव्या पिकामध्ये हे Msguru khodwa culture दिल्याच्या नंतर आपल्याला ज्या जमिनीमध्ये कांड्या पंधरा सोळा आपल्याला दिसतात त्याच्यातल्या एक पाच ते सहा कांड्या ह्या जमिनीच्या वरती तुमच्या एक पुढच्या एक दोन महिन्यामध्ये काढल्या जातात. आपल्याला ती दिसताना दिसत नाही. कोंबरी सर्वसाधारण एक जी काय जमिनीतून कोंब आलेला असतोय तो सुद्धा जाडीला चांगल्या पद्धतीने येतोय. त्याच्यामध्ये काही ग्रोथ प्रमोटर आहेत, काही रूट प्रमोटर आहेत आणि ते तुमच्या खोडव्या पिकाला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रमोट करतात आणि जमिनीच्या वरती काढतात. आणि ते जे जमिनीमध्ये राहणारं कांडं असतंय, जमिनीमध्ये एक ज्या पाच सहा कांड्या राहत असतात, तुमच्या जमिनीमध्ये आठ ते दहा कांड्या ह्या राहतच असतात. ही त्या वनस्पतीची एक खासियत आहे की जमिनीमध्ये हे आठ ते दहा कांडी तुमची राहतच असते. पण ज्या काय वरच्या पाच सहा कांड्या आपल्याला दिसतात त्यावरती आपल्याला ह्या खड खोडवा कल्चरच्या माध्यमातून घेता येऊ शकतात, आणता येऊ शकतात. अशा पद्धतीचं हे थोडंसं तंत्रज्ञान आहे. आणि हे जे काय ग्रोथ प्रमोटर आहेत, रूट प्रमोटर आहेत, ह्या खोडवा कल्चरमध्ये वापरलेलं असल्यामुळं आणि हे तुमचं लागण पिकाचं हार्वेस्टिंग व्हायच्या आधी ह्याला जर हे प्रमोट केलं किंवा ते जर कल्चर आपण पाटपाणीच्या माध्यमातून जर दिलं तर हंड्रेड पर्सेंट ह्या पाच सहा कांड्या तुम्हाला एक दोन महिन्यामध्ये तयार दिसतात. आणि ह्याचं खत व्यवस्थापन जे काय न्यूट्रिशनल मॅनेजमेंट जे असतं आहे, ज्यावेळी आपण पाचटाचं व्यवस्थापन करताय त्याच्यामध्ये डिकम्पोस्टिंग कल्चर वापरताय, तुमची मुळालगत म्हणजे जमिनीलगत जी खोडकी असतात ती तासून घेतली जातात आणि बगला फोडण्याचं जे काम असते ते जनरली आपण पुढच्या पंधरा दिवसामध्ये करत असतोय.
आणि ह्याचं एक अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने करायचं आहे. तर माझे मागचे काही एपिसोड जर बघितले तर कोणतंही खत आपण ज्यावेळी जमिनीमध्ये टाकतोय ते शेतकरी मित्र चिलेशन करत चला. एक महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना मी विनंती करतोय, आपण जे रासायनिक खत जसंच्या तसं जमिनीमध्ये आणून टाकतोय हे तुमचं पंच्याऐंशी टक्के जमिनीमध्ये, अगदी सत्तर ते पंच्याऐंशी टक्के जमिनीमध्ये ह्याचं फिक्सेशन होतं आहे, ह्याचा साका तयार होतोय, हे खत एकमेकाशी बाइंडिंग फॉर्ममध्ये जात आहे आणि त्याचा अनिष्ट परिणाम अशा पद्धतीने होतो आहे, तुमच्या लागण पिकाचा असेल किंवा खोडव्या पिकाचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन असतं आहे त्याच्यामध्ये हे खत किंवा ह्या ज्या काय रिॲक्शन जमिनीमध्ये होत असतात त्या प्रचंड मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळं हे जे काय अन्नद्रव्य आपण जमिनीमध्ये देतोय ते तुमच्या पिकाला अतिशय कमी मात्रेमध्ये भेटत आहे आणि ह्याचा सरळ परिणाम शेतकरी मित्र तुमच्या पिकावरती होताना दिसतोय. चिलेशन हा तुमच्या रासायनिक खताचा एक अविभाज्य भाग असला पाहिजे, तरच तुम्हाला कुठल्याही पिकाचं, तुमच्याकडं केळी असेल, सप तुमच्याकडं डाळिंबाचं पीक असेल, द्राक्षासारखं पीक असेल किंवा भाजीपालावर्गीय कोणतंही पीक असेल, त्याच्यामध्ये जी आपण सरळ खतं वापरतोय, रासायनिक खत आणायचं तेच बांधावरती मिक्स करायचं आणि जसंच्या तसं वापरायचं. शेतकरी मित्र, कुठंतरी तुमच्याकडं तंत्रज्ञान चुकीच्या पद्धतीचं चाललेलं आहे आणि तेच ॲप्लिकेशन जर आपण अशाच पद्धतीनं आयुष्यभर जर वापरत गेलो तर आपल्याकडे उत्पादकता ही कमीच येताना दिसेल. आणि अशी काही नवीन तंत्रज्ञानं महाराष्ट्रामध्ये विकसित होत चाललेली आहेत किंवा आपल्या देशामध्ये विकसित होत चाललेले आहेत, त्याचा कुठंतरी आपल्या प्लॉटमध्ये वापर करता आला पाहिजेत आणि वापर करून त्याचा कुठंतरी चांगल्या पद्धतीने उपयोग जर आपल्या उत्पादनामध्ये कन्वर्ट करणारी प्रोसिजर आपल्या प्लॉटमध्ये जर राबवता आली तर शेतकऱ्यांचं कुठंतरी एक दहा वीस टनाचा शंभर टक्के फरक हा पडू शकतोय आणि उत्पादकता वाढवण्यासाठी काही असे सोपस्कर मार्ग आपण निर्माण करत आहेत. हे जे काय खोडवा कल्चर निर्माण करण्याच्या पाठीमागची कन्सेप्ट आहे ती थोडीशी सांगतोय शेतकरी मित्र. हे जे काय खोडवा कल्चर आपण एक गेली आठ ते दहा वर्ष ह्याच्यामध्ये थोडंसं काम झालं आणि हे काम झाल्यामुळं आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये थोडंसं डी ए पी असेल, तुमच्याकडं दहा सव्वीस सव्वीस असेल, ह्याच्याबरोबर चिलेशन केलं. ही खतं तुमच्याकडं लागण पिकाचं हार्वेस्टिंग व्हायच्या आधी वापरून बघितली, त्याचे निष्कर्ष थोडेसे आपल्याला कमी दिसले. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं ॲडव्हान्स टेक्निक वापरलं. त्याच्याबरोबर आपण जे Msguru khodwa culture आहे ते ड्रिप इरिगेशन सिस्टीमच्या माध्यमातून जर आपल्याला द्यायचं असेल तर त्याच्यामध्ये चिलेटिंग एजंट म्हणून आपण हे खोडवा कल्चर वापरलं आणि त्याच्यासाठी एक सप्लिमेंटरी डोस असावा किंवा बूस्टर डोस त्याला एक मिळावा, ह्याच्यासाठी ह्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट असेल किंवा चिलेटेड फॉर्ममधलं जेही सूक्ष्म अन्नद्रव्य भेटतं आहे ते दोन ते चार किलो वापरलं आणि हे वापरून चिलेशन केलं. चिलेशन केल्याच्यानंतर हे आठ दिवसानंतर आपण ह्या पिकामध्ये वापर केला, ह्याचे अजून चांगल्या पद्धतीचे रिझल्ट भेटले.
मग अजून ह्याच्यामध्ये अजून आपल्याला काहीतरी विकसित थोडेसे प्रोग्राम आखायला पाहिजेत. मग तिसऱ्या वर्षी, चौथ्या वर्षी असे त्याच्यामध्ये वेगवेगळे बदल करत आज आपण ह्या निष्कर्षापर्यंत आलेलो आहे की हे खोडवा कल्चर तुमच्या प्लॉटमध्ये ज्यावेळी वापरताय त्यावेळी त्या वापरण्याच्या पद्धती आपल्याकडं ॲक्युरेट असल्या पाहिजेत किंवा जे तंत्रशुद्ध नॉलेज आहे त्याच पद्धतीने ते वापरलं पाहिजेत. आणि ते वापरत असतेवेळी आपल्याकडे काही बेसिक कन्सेप्ट आपल्याला माहिती पाहिजेत की खोडव्याचं व्यवस्थापन आपल्याला करत असतेवेळी माझा लागण पीक तुटायच्या आधी हे आपल्याला काहीतरी त्याचं नियोजन करता आलं पाहिजेत, त्याला एक बूस्टर डोस देता आला पाहिजेत किंवा एक सप्लिमेंटरी डोस हा देता आला पाहिजेत. आणि तो द्यायची पद्धत मी पुढच्या एपिसोडमध्ये हे कल्चर जे आहे हे बनवायचं कसं, त्याचा वापर कसा करायचा आणि वापर केल्याच्यानंतर आपल्याला उत्पादनामध्ये किती बदल करता येऊ शकतो आहे, ह्याचं टनेजमध्ये कुठेतरी शेतकऱ्याला कन्वर्ट होताना दिसले पाहिजेत, त्याचं उत्पादन कुठेतरी जास्त येताना दिसले पाहिजेत, तरच ह्या Msguru खोडवा कल्चरचा उपयोग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं होतोय हे कुठेतरी चित्र निर्माण झालं पाहिजे, दिसलं पाहिजेत. आणि त्याच्यासाठी ही जी काय Msguru खोडवा कल्चरची जी काय मालिका आहे, जी काय Msguru खोडवा कल्चरची जी मालिका आहे ह्याच्यामध्ये जे काय तंत्रज्ञान दिलं जातं आहे किंवा ज्या काय वापरण्याच्या पद्धती मी शेतकऱ्यांना सांगत असतोय ते थोडंसं बारीक निरीक्षण करून बघा. आपल्याकडचं उत्पादन हे सर्वसाधारण खोडव्याचं लागण पिकाचं जर एक साठ सत्तर टनाच्या पुढे येत असेल किंवा ऐंशी नव्वद टन येत लागणीचं पीक पीक तुम्हाला मिळ भेटत असेल किंवा तेवढं टनेज ह्या पिकामध्ये जर भेटत असेल तर तुम्हाला खोडव्याचं उत्पादन हे चाळीस पन्नास टन अगदी कमी येताना दिसते. आणि ह्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात तफावत आहे. ही तफावत जर आपल्याला कमी करायची असेल तर Msguru खोडवा कल्चरसारखं जे तंत्रज्ञान आहे ते महाराष्ट्रामध्ये कुठंतरी वापर त्याचा झाला पाहिजेत. आणि ते वापर वापरण्याची जी काय पद्धत आहे, जे काय तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे, हे तंत्रज्ञान प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेलं पाहिजेत. प्रत्येक शेतकऱ्यानं ते कुठंतरी वापरलं पाहिजेत आणि वापरत असतेवेळी त्याचा एक बेस आपल्याकडं असला पाहिजेत. माझ्या पिकाचं हार्वेस्टिंग व्हायच्या आधी एक वेळा तर ते वापरलं पाहिजेत किंवा जे आपण पहिलं पाणी खोडव्यासाठी देतोय, तुमचं पीक हार्वेस्टिंग झाल्याच्यानंतर जे आपण पहिलं पाणी देतोय त्याच्याबरोबर ते वापरलं पाहिजेत. अशा एक दोन कन्सेप्ट आपण त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. शेतकरी मित्र, आजचा एपिसोड आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काय टेक्निकल नॉलेज देतोय हे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेलं पाहिजेत आणि प्रत्येक शेतकऱ्यानं हे व्हिडिओ जे काय देतोय ते शेअर पण करायला मला मदत करायची आहे, जेणेकरून प्रत्येक जेही शेतकरी शुगरकेन फार्मिंगमध्ये काम करतायत, ऊस लागवडीचं नियोजन करतायत, खोडव्या पिकाचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करतायत, कुठंतरी आपल्याकडून एका दुसरी चूक होत असेल त्याच्यामध्ये कुठंतरी थोडीशी सुधारणा करून आपल्याला आपल्याला हे थोडं थोडंसं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आहे ह्याला कुठेतरी शास्त्रीय बेस असला पाहिजेत, एक तंत्रज्ञान आपल्याकडं असलं पाहिजेत आणि हे तंत्रज्ञान प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेलं पाहिजेत आणि त्या शेतकऱ्याने त्या तंत्रज्ञानाचा कुठेतरी वापर केला पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये मी बऱ्याच ठिकाणी हे चित्र बघतोय की रासायनिक खतांचं व्यवस्थापन अतिशय चुकीच्या पद्धतीचं होतं आहे. वारेमाप युरियाचा वापर असेल, वारेमाप अमोनियम सल्फेटचा वापर असेल, हा केला जातो आहे आणि रासायनिक खतांचं नियोजन जे असतं ते कुठेतरी बिघडताना दिसतं आहे आणि जमिनीमध्ये क्षाराचं प्रमाण जे आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. आपली जी काय इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, ज्याला आपण विद्युत वाहकता म्हणतोय, ही कुठेतरी वाढत चाललेली आहे आणि ही वाढल्यामुळं काय होतं आहे, जमिनीमधलं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन हे चुकीच्या पद्धतीने होतं आहे आणि त्याचा अनिष्ट परिणाम आपल्या पिकावरती होताना दिसतोय. तर हे जे काय तंत्रज्ञान आहे हे ह्याच्यासाठीच शेअर झालं पाहिजेत की प्रत्येक शेतकऱ्याने त्याचा वापर केला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्यानं हे खोडवा कल्चर जे आहे ते वापरलं पाहिजे. ह्याच्याबरोबर आपण एक सॉईल कल्चरसुद्धा तयार केलेलं आहे. तुम्ही लागण पिकाचं ज्यावेळी पंचवीस ते तीस दिवस झाल्याच्यानंतर कांडी लागण करणारा शेतकरी त्याचं जर्मिनेशन व्हायला कमीत कमी एक पंचवीस ते तीस दिवस जातात आणि त्याच्यासाठी एक M S Guru soil culture अशा पद्धतीचं एक तंत्रज्ञान आपण विकसित केलेलं आहे. ते सुद्धा तुम्ही एक त्याचे एक दोन दोन प्रकारच्या आपण आळवण्या त्याच्यामध्ये एक सजेस्ट करतोय किंवा सुचवतोय, त्याचेही एपिसोड आपण ह्या माध्यमातून बघत जाणार आहे. त्याचंसुद्धा नियोजन कसं करायचं हे सुद्धा मी सातत्यानं शेतकऱ्यांना एक एक प्रबोधनाचा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये हे प्रबोधन कुठंतरी शेतकऱ्यांचं झालं पाहिजे. आपण जे काम करतोय त्याच्यामध्ये शास्त्र आलं पाहिजेत, सायन्स आलं पाहिजेत, तरच आपलं कुठंतरी उत्पादन येताना दि चांगल्या पद्धतीने येताना दिसेल. जर आपण पारंपरिक पद्धतीनं ह्या पद शुगरकेन फार्मिंगमध्ये किंवा ह्या ऊस पद्धतीमध्ये कुठंतरी पारंपरिक पद्धतीला फाटा देऊन आपण एक चांगल्या पद्धतीचं नियोजन ह्या ऊस पिकामध्ये करायचं झालं तर हे शेतकऱ्यांनी अशा पद्धतीचं नियोजन आपल्या प्लॉटमध्ये राबवणं खूप गरजेचं आहे. ह्याच्यासाठी हे जे काय तंत्रज्ञान देतो हे शेअर करायला शेतकरी मित्र अजिबात विसरू नका. आणि आपण जर नवीन असाल तर माझे जे काय M S Guru sugarcane farming YouTube channel आहे ते सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्र. धन्यवाद.